डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. केडगाव उपनगराच्या महावितरण कार्यालयासंदर्भातील नागरिकांचे अनेक प्रश्न प्रलंबित होते, तर ते सोडवण्यासाठी माजी सभापती मनोज कोतकर यांनी निवेदन दिलं होतं. त्यानुसार महावितरण कार्यालयाकडून 3 जुलैला बैठकीचं आयोजन करून 15 दिवसामध्ये विजेच्या संदर्भातील सर्व प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन दिलं गेलं. मात्र तरीही महावितरण कार्यालयाकडून काही कामांसंदर्भात उपाययोजना केल्या गेल्या नाहीत. त्यामुळे केडगाव उपनगराच्या प्रश्नांबाबत महावितरण कार्यालयाकडून देण्यात आलेले काही आश्वासनं हवेतच विरलेत. तर आता संतप्त नागरिकांनी विभागीय महावितरण कार्यालयावर मोर्चा काढत तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं.
आम्ही केडगावच्या वतीने मनोजदादा कोतकर यांच्या नेतृत्वाखाली महावितरण येथे निवेदन देण्यासाठी आलो असता आज प्रामुख्याने आमच्या केडगाववासियांच्या वतीने प्रमुख मागण्यांमध्ये आम्ही आज महावितरणला सांगितलंय की आम्हाला केडगाव उपनगर जे झपाट्याने वाढते त्यामध्ये तुमच्या कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी, तुमचे कर्मचारी कॉल घेत नाहीत, फोन उचलत नाहीत. त्यानंतर आमचे जे झाडांमध्ये तारांचं प्रमाण जे वाढले ते अतिशय जास्त झाडं तारांमधून गेले आहेत आणि ते ट्री कटिंग बाकी राहिलेली आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा भागामध्ये पोल वाकलेले आहेत, ते आता गणपती येतील, गणपती मंडळामध्ये ते पोलमुळे शॉर्ट सर्किट होऊ शकतो. असे 5-6 प्रकारचे मुद्दे आम्ही महावितरणला सांगितले. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आमचा असा की आम्ही स्मार्ट मीटरच्या पूर्ण विरोधात आहेत. केडगावकरांच्या वतीने दादांनी आधी देखील सांगितलंय आम्हाला स्मार्ट मीटर नकोय, कारण की एका एका घराला त्यांच्या 10 पट 20 पट बिल येऊ राहिले. 2 खोल्यामध्ये राहणारा माणूस 70,000 रुपये बिल कसं येणार? हे प्रश्न विचारल्यानंतर आम्हाला आज देखील व्यवस्थित उत्तर मिळाले नाही. आम्ही त्यांना निवेदनं भरपूर वेळेस दिलेले आहेत, पण निवेदन माणूस किती वेळ देणार, किती वेळा त्यांना आपण निवेदनं देणार, किती वेळा चक्रा मारणार. मीटरमध्ये फॉल्ट असला तुमच्याकडे 4 वेळा यायचं, तुमचे मीटर द्यायचे, ते म्हणणार त्याच्यावर काम चालू आहे. हे असं किती दिवस चालणार आहे? त्यामुळं केडगावकरांचा रोषाला महावितरणला सामोरं जावं लागेल.
सर्वसाधारण जे मजूर कामगार आहेत त्यांच्या घरी 20-20, 30-30 हजार जे लाईट बिल येते, पण ते लाईट बिल आल्यानंतर ते जर जेव्हा MSCB मध्ये येतात, तक्रार करतात, त्यावेळेस त्यांची आधी तक्रार कोणी घेत नाही, त्यांना अतिशय उडवडीचे उत्तर देतात. MSCBच्या केडगावच्या ऑफिसला जर कोणी फोन केला तर ते फोन सुद्धा कोणी घेत नाहीत. अशा ज्या बऱ्याचशा तक्रारी आहेत. त्याच्यानंतर झाडाचं एक आहे आणि जे डीपी बसवल्यात, डीपी आम्हाला सांगितलं 20 ते 30 डीपी केडगावमध्ये बसवायच्यात, त्यातले फक्त 5 ते 6 डीपी बसवल्यात त्यांनी. आणि काम असं ह्या पद्धतीने होते, जे डीपी बसवलं 2-2 वर्ष अशा ह्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. त्याच्यानंतर कर्मचारी, आता केडगावातील लोकसंख्या जवळपास आपण पाहतो 1 लाखच्या आसपास लोकसंख्या झालेली केडगावच्या, एकदम झपाट्याने जे वाढत असं नगर शहरामध्ये तर केडगाव वाढते. पण त्याच्यामध्ये आपण पाहतो की 5 ते 6 आम्हाला कर्मचारी आहेत प्रभाग क्रमांक 17 मध्ये, 16 मध्ये 2-3 आहेत, त्यात ते पण आमचे फोन उचलत नाही, लोकांचे कोणी फोन उचलत नाही. मग आम्ही जायचं तर कुठं जायचं, असा हा गंभीर प्रश्न आमचा निर्माण झालेला आहे. आता आम्ही आज आलोय तर ते म्हणजे आपण 2-3 दिवस आपण हे जे पोलचं शिफ्टिंग आहे किंवा काय पोल जे वाकडे झाले, कुठं काय झाले ते आपण करू. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहता 15-20 दिवसात आपलं गणपती येणार आहेत, तर गणपती समजा गणपती काय बरेचसे मंडळ हे पोला शेजारीच आहे, म्हणजे ओपन स्पेस मध्येच आपला गणपती बसवतो. तर पोल जे पडायला आले ते पडले, मंडळावर पडले, गणपती पडले, मग त्यावेळेस आम्ही कोणाकडे जायचं?
ज्या लोकांच्या नागरिकांच्या तक्रारी याचं निवारण देखील महावितरण करत नाहीये. आणि अनेक ठिकाणी झाडांमधून तारी गेलेले आहेत, अनेक ठिकाणी पोल वाकलेले आहेत. महावितरणनी यापूर्वी आश्वासन बैठकीत असं आश्वासन दिलं तर येत्या 20 दिवसामध्ये आम्ही ज्या ठिकाणी पोल वाकले ते सरळ करून देतो, तुम्हाला जे डीपी बॉक्स आहेत ते बदलून देतो, ज्या ठिकाणी झाडातून तारी गेल्यात ते झाडं कट करतो. या ठिकाणी अतिशय संत गतीने या ठिकाणी महावितरणचं काम चालू आहे. ज्या ठिकाणी 20 पेट्या बसवायच्या तिथं 4 पेट्या आत्ताशिक बसवल्यात, 5 पेट्या आत्ताशिक बसवल्यात. ज्या ठिकाणी तारी गेल्यात ते झाड अद्याप तरी कापलेलं नाही. आत्ता म्हणतात आम्ही आत्ता पाठवतो, लगेच पाठवतो, अद्याप तरी त्यांनी कुठलंही काम सुरू केलेलं नसल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही मोर्चा घेऊन आल्यानंतर या ठिकाणी महावितरणचं प्रशासन जागा झालं आणि त्यांनी हालचाली चालू केलेल्या आहेत. या ठिकाणी अनेक ठिकाणचे पोल हे पडण्याच्या परिस्थितीत आहेत. तर ते म्हणले येत्या 2-4 दिवसात आपण परत बैठक घेऊन आपण ज्या ज्या ठिकाणी या अशी परिस्थिती आहे ती आपण लवकरच व्यवस्थित करू. या ठिकाणी या आश्वासनावर आम्ही आज या ठिकाणी माघारी फिरतोय, पण गुरुवार शुक्रवारपर्यंत जर बैठक घेऊन जर कारवाई केली नाही तर पुन्हा मोर्चा घेऊन येऊन या ठिकाणी मोठं आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
यावेळी अजित कोतकर, सोन्याबापू घेंबूड, सुमित लोंढे, विजय सुंबे, अण्णासाहेब शिंदे, ओंकार कोतकर, अक्षय विरकर, सुहास साळुंके, बाळू कोतकर, संकेत वाघमारे, पप्पू पाठक, संकेत शिंदे, ऋषी गवळी, योगेश आंबेकर, शुभम गायकवाड, शुभम आंबेकर, शुभम लोंढे, शिवम अरुण, श्रीनाथ टकले, करण ठोंबरे, स्वराज भोसले, अनिकेत लोंढे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.